घरातलेच असणारे आपल्या सगळ्यांचे लाडके माननीय मुरलीधरांना मोहोळ. माननीय अण्णांच्या हस्ते भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा पुणे शहराच्या शहराध्यक्षा माननीय हर्षदाताईंच्या जनसंपर्क कार्यालय आणि महाई सेवा केंद्राचा हा उद्घाटन सोहळा. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा पुणे शहराध्यक्षा माननीय हर्षदाताई आणि सर्व कुटुंबीय यांच्या वतीने पुनश्च एकदा सर्व उपस्थितांचं मनपूर्वक स्वागत. माननीय अण्णांचा सन्मान करण्याची विनंती मी माननीय ताईंना करते. आपल्या सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व, आपल्या घरातले हक्काचे असणारे केंद्रीय मंत्री, आपल्या सगळ्यांचे लाडके माननीय मुरलीधरांना मोहोळ यांचा सन्मान सावित्रीमाईची मूर्ती, शाल, श्रीफल आणि पुष्पगुच्छ देऊन करतात सन्मानित भारतीय जनता पार्टी पुणे शहर महिला अध्यक्ष माननीय हर्षदाताई आणि त्यांचे कुटुंबीय अर्थात माननीय अभिजित दादा आणि त्यांच्या हस्ते माननीय अण्णांचा हा भव्य असा सन्मान. अण्णा जरी बोलायचं नाही म्हणत असले तरी मी अण्णांना म्हणेन की अण्णा, आज 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे आणि या मुहूर्तावर ताई उद्घाटन करतायत. तुम्ही त्यांना तेवढ्या तरी शुभेच्छा नक्कीच द्या, कारण आमच्यासाठी तुम्ही 24 कॅरेट आहात. ताई अण्णा बोलतायत. ताई अण्णा बोलतायत.
आज गुढीपाडवा आणि आपलं नवीन वर्षाची आज सुरुवात आणि त्या निमित्तानं मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित सर्वांनाच पाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्या भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या शहराच्या अध्यक्षा हर्षदाताई फरांदे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं आज उद्घाटन होत आहे. खूप चांगला मुहूर्त आहे, चांगला योग आहे आणि त्यानिमित्तानं एक नवीन वर्षाचा संकल्प त्यांनी केला.
की समाजाप्रती असलेल्या आपल्या कर्तव्याच्या भावनेतून एक भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून नागरिकांच्या सेवेसाठी जनसंपर्क कार्यालय आज सुरू होत आहे. मला असं वाटतं एक चांगला संकल्प नवीन वर्षाचा त्यांनी सोडला आहे. माझी शुभेच्छा याच आहेत की जनसंपर्क कार्यालय म्हणजे आपल्या आजूबाजूच्या या सगळ्या परिसरातील नागरिकांसाठी असलेले एक आधाराचं केंद्र आहे. त्यांच्या कुठल्याही समस्या, त्यांच्या अडचणी सोडवण्याचं एक प्रमुख केंद्र हे व्हावं आणि हे नागरिकांना वाटावं की काही अडचण आली, कुठलीही समस्या आली तर आम्ही हर्षदाताईंच्या ऑफिसला गेल्यानंतर, कार्यालयात गेल्यानंतर ती समस्या सुटते, आम्हाला मदत होते, आम्हाला आधार दिला जातो. आणि हीच अपेक्षा आहे की या कार्यालयाच्या माध्यमातून अशाच पद्धतीची सेवा ही घडो, खूप चांगलं काम या कार्यालयाच्या माध्यमातून व्हावं अशी शुभेच्छा या निमित्तानं देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांनाच पाडव्याच्या निमित्तानं, नवीन वर्षाच्या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करतो. आणि भारतीय जनता पार्टीचे एक चांगलं कार्यालय या भागामध्ये नागरिकांना अपेक्षित अशाच पद्धतीचं काम करणारे कार्यालय हे पुढच्या काळामध्ये त्याची ओळख होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. माईकचे हात काढतात ताई.
धन्यवाद अण्णा. आपण विनंतीला मान देऊन आलात. या भव्य दिव्य अशा सोहळ्याला आपली उपस्थिती लाभली त्याबद्दल हर्षदाताईंच्या वतीने मी मनपूर्वक आभार व्यक्त करते.
चला हो, या.